लाडक्या बहिणींसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, म्हणून लाडक्या बहिणींना सर्वांना शेअर करा. फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही, काळजी करू नका. आठवड्याभरात खात्यात खटाखट पैसे होणार जमा. 3000 रुपये जमा होणार अकाउंटमध्ये. आता 3000 रुपये जमा होणार. माझी मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र बहिणींना खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे नियमित जमा करण्यात येत आहे. ही योजना सुरू ठेवण्यासाठी तरतूद केली असून ही योजना कायम सुरू असणार असा विश्वास सरकारकडून व्यक्त करण्यात आला आहे. मात्र फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात अद्यापही जमा झालेला नाही. महिला संभ्रमात आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल, पण फेब्रुवारी महिन्याचा हप्ता, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर 2024 महिन्याचा हप्ता तसेच जानेवारी 2025 मधील हप्ता हा दोन्ही महिन्याचा अखेरचा आठवड्यात जमा करण्यात आला होता. त्याचप्रमाणे फेब्रुवारी महिन्याचा हप्ताही अशाच प्रकारे 28 ते 25 ते 28 तारखेच्या दरम्यान जमा करण्याची अपेक्षाही आतापर्यंत वाटत आली आहे आणि अजून देखील वाटत आहे. पण फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अद्यापही जमा झालेला नाही, म्हणून फेब्रुवारी महिन्याचा हप्त्याला उशीर कसा काय झाला? फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी अर्थ विभागाने निधी महिला बाल विकास विभागाकडे वर्ग करण्यात आला. काही तांत्रिक कारणामुळे लाडक्या बहिणींना पैसे देण्यास उशीर झाल्याने, लाडकी बहीण योजना पैसे देण्यास उशीर झाल्याने माहिती समोर आली आहे. एकीकडे विरोधकांकडून ही योजना बंद होणार असल्याचं बोललं जात असताना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा न झाल्याने उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. पण आता एक नवी अपडेट समोर आले आहे. निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र करण्याचे काम कसे का बरं केलं यांना अपात्र, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसणाऱ्या अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा महिलांना अपात्र करण्याचं काम आता सुरू आहे. ही पडताळणी अद्यापही पूर्ण झालेली नाही. लाडकी बहिणीचे निकष लावण्यात येत आहेत आणि या निकषानुसार आतापर्यंत लाखो अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. अपात्र महिलांची संख्या 9 लाखाच्या घरात पोहोचणार असल्याची माहितीही समोर आली आहे. काय आहे नेमकं लाडक्या बहिणींना, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊ. फेब्रुवारी मार्च महिन्याचा हप्ता एकत्रित मिळणार, यामुळे आता लाडक्या बहिणींना टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कुठल्याही अफवेवर भरोसा करण्याची गरज नाही. फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्याचा एकत्रित हप्ता दिला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे.
फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये दिले जाणार आहेत. ही रक्कम येत्या 8 दिवसात पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट जमा करणार असल्याचं महाराष्ट्र सरकारने सांगितलं आहे. आता बरेच व्हिडिओ तुम्ही बघत असाल की लाडकी बहीण योजना होणार बंद, तर अजून देखील लाडकी बहीण योजनेवर कुठल्याही प्रकारचा बंदी आलेली नाही. आपले मागचे व्हिडिओ बघितले नसेल त्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला बरेचदा क्लिअर केला आहे. लाडक्या बहिणींना पैसे का लेट होतात, लाडक्या बहिणींची जी निकष आहे ती कोणकोणत्या प्रकारे आहे आपण त्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला लवकर जाऊन सबस्क्राईब करून टाका, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कोण कोण लाडक्या बहिणींचा हा लाभ घेत आहे नक्की कमेंट करून सांगा. आपले जे नवीन नवीन व्हिडिओ येत असतात ते व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण की आपण सर्व लाडक्या बहिणींना जे नवीन नवीन अपडेट येत असते ती सर्वांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका.